ग्रामपंचायत गुरववाडी, तालुका अक्कलकोट येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच सौ लक्ष्मी माळाप्पा पुजारी यांच्या अध्यक्षतेखाली बाबासाहेबांच्या प्रतिमेस हार घालून पूजा करून जयंती साजरी करण्यात आली. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचे औचित्य साधून दलित व मागासवर्गीय लोकांना पंधरा टक्के मागासवर्गीय निधीतून समाजासाठी लग्नकार्य व सामाजिक कार्य, धार्मिक कार्यासाठी उपयोगी पडणाऱ्या संसार उपयोगी घरगुती भांडी सरपंच लक्ष्मी पुजारी यांच्या शुभ हस्ते संसार उपयोगी भांडी समाजातील गरजवंतांना वाटप करण्यात आले. तसेच गावातील गरजू लाभार्थ्यांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. याचबरोबर गावातील गरजवंतांना उदरनिर्वाह करण्यासाठी पिठाच्या गिरणीचेही वाटप करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून विकास रत्न, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य व माजी सरपंच श्री माळाप्पा पुजारी, माजी सरपंच तंटामुक्त अध्यक्ष रविकिरण स्वामी, ग्रामपंचायत सदस्य बसवराज देवरमणी, ग्रामपंचायत सदस्य मल्लिकार्जुन इंगळगी, माजी डेप्युटी सरपंच कल्याण रावजी, ग्रामविकास अधिकारी के जी मकानदार यांची उपस्थिती होती.